ही लढाई मी तर म्हणेन तुम्ही महिलांनी हातात घेतली पाहिजे घ्या एक लाटणं आणि आला ना असला कोणी आंधळे तर घ्या लाटणं आणि ठोकून टाळा असा मी आग्रह करतो <स्थाँगा> काय लावलंय आमचं आमच्या घरातले कर्त्य पुरुषांवर तुम्ही अशी हल्ले करणार हे नाही चले आ महाराष्ट्रात आम्ही हे सहन करणार नाही आणि माझी पुन्हा खूप विनम्र विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अन्न त्याग प्लीज करू नका तुम्ही गाव फार दुःखातून गेलो तुमचं कुटुंब दुःखातून गेलं वेळ पडली तर आम्ही सगळे अन्न त्याग करू पण तुम्ही करू नका अशी माझी विनंती त्याच्यामुळे मी मनापासून जे झालं त्याच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते माझ्याकडे शब्द नाही आहेत काय बोलणार तुमच्या आणि जे काही झालं हे अतिशय दुर्दैवी झालं पण आम्ही जोपर्यंत तुमच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही अशी ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपली जबाबदारी पण संपणार नाही कारण काची जबाबदारी आज आपल्या पण तुम्ही एक आदर्श म्हणून उभे राहा तुमच्याबरोबर आम्ही उभे राहतो आणि बीडमध्ये आज नंतर कुणावरही हल्ला झाला तर बाप्पाला नाही तर मला फोन करा माझा फोन चोवीस तास चालू असतो आम्हाला फोन करा आपण काय करायचं ते बघू आणि मी आज मुख्यमंत्र्यांना वेळ ऑलरेडी मागितलेली मी येणार होते म्हणून मी कालच रिक्वेस्ट टाकली आज उद्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली तर आज जी काही चर्चा झाली मी त्यांच्या कानावर घाली बाप्पा माझ्यावर आज मुंबईला येणार आहेत आम्ही वाट बघू आज आम्हाला आज उद्यामध्ये जर वेळ दिली पण न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि आणखीन एक मी सांगते आणि पत्रकारांनी सांगते आम्हाला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही म्हणूनच मी इतके दिवस शांत बसले होते जेव्हा स्टेटमेंट करायचं ते नेहमी म्हणायचे जे काय व्हावं ते पारदर्शक पद्धतीने व्हावं आणि आपल्याला कुणावर व्यक्तीवर आरोप प्रत्यारोप करत बसायचा नाही आपल्याला या कुटुंबाला न्याय मिळेल मी विचार करते लेख विचार करा ही लेख वडिलांसाठी वन वण राज्यात मोर्चे करत फिरते भाषण करते मी सांगते तुम्हाला सरकार जे बसलंय ना या लेखीच्या अश्रूंवर उभय त्यांचा आहे सांगा या लेखींच्या अश्रूवर हे सांगा मला आश्चर्य वाटत की या सरकारला झोप कशी येते या सरकारला काम करताना भाषण करताना साजरं करताना या लेकरांची अश्रू नाही झोप कशी येते मला सांगा या प्रश्नाचं उत्तर द्या मलाच काल इथे येताना अस्वस्थ वाटत होतं की मी कसं यांना माझा चेहरा दाखवू काय या लेकीला मी सांगू अहो मी खूप मी पण गेले खूप गोष्टींवरून हो पण माझे वडील माझ्यावर आहे तिचे वडील परत येणार नाहीये तो लढायला लढायला लेकी लढू शकतात आम्ही सगळ्या लढलो तुम्ही पण लढला आमचे भाऊ पण खूप लढले पण हिला कुठल्या तरुणाने उत्तर देऊ हिचे तर बाबा परत येणार आणि मुलगी अभ्यास करते भाषण करते आणि ते असंवेदनशील सरकार फार एका शब्दाने बोलत न्याय देऊ म्हणत काय न्याय द्या कुटुंबाला ती आणि माझा प्रश्न आहे पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांना की तो सातवा माणूस आहे कुठे त्यात तानाजी सावंताचं पोरग विमान बापस बोल माझा काही नाही ते तुमचा वाईफ ते, ते तानाजी सावंत जी जे काय त्यांचे झालं तो तुम्हाला मुलगा सापडतो विमान परत येऊन हो। पण पर आमच्या भावाचा खुनी हा तुम्हाला सापडतो इतके निर्दय आहात तुम्ही काय गरीब आहे शोषित आहे वंचित आहे पीडित आहे म्हणून त्याला आवाज नाही या देशामध्ये हे सब नाही चल आम्ही पूर्ण ताकदीने त्या कुटुंबाच्या मागे उभं राहू आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही आणि ह्या दोन्ही मुलांची जबाबदारी जी आदरणीय पवारसाहेबांनी घेतलेली आहे अर्थातच आम्ही ह्यांचं कुटुंब म्हणून या मुलांच्या सगळ्या दुःख तर आहेत पण ते सुख याच्यात आम्ही आयुष्यभर राहू हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देते आणि आज गावकरी आपण मोठ्या संख्येने आला आणि जो विश्वास माझ्या दाखवला आम्ही नेहमी सगळ्यांना सांगतो एखाद्याने जेव्हा आपल्या विश्वास टाकताना एक मोठं दडपण असतं आणि मोठी जबाबदारी असते आणि तुमची बहीण म्हणून ही आज जबाबदारी घेणार आणि मी शब्द तुम्हाला देते की बाप्पा आणि मी आयुष्यभर आणि संदीप भैया आम्ही सगळे तुमच्याबरोबर पूर्ण राहतो